कोयना पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस सुरू आहे. कोयना धरणात सध्या सुमारे सत्तेचाळीस हजार क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. धरण भरण्याच्या मार्गावर असल्याने पायथा वीजगृहातून दोन हजार शंभर आणि वक्री दरवाजातून पन्नास हजार असा बावन्न हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात येत आहे. सध्या धरणात शहाऐंशी पॉईंट त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा झाला आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील धोम बलकवडी, कण्हेर, तारळी, उरमोडी धरणातही पाण्याची आवक वाढलेली आहे. कोयना धरणातून पाणी सोडल्यामुळे कोयना तसेच कृष्णा नदीची पाणी पातळी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. पाटण तालुक्यात पावसाचा जोर अद्यापही कायम आहे. जोरदार पावसामुळे ओढे नाल्यांचे पाणी वाढू लागले असून ओढ्यात वाहून गेल्यामुळे युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. वनकुसवडेवाडीतील पळासरी वस्तीमधील अशोक धोंडीराम मिसाळ वय तेवीस हा ओढ्याच्या प्रवाहात वाहून गेला. अशोक मिसाळ हा युवक चरायला गेलेली जनावरे आणण्यासाठी गेला होता. मात्र गावानजीकच्या ओढ्याचा पाणी प्रवाह अचानक वाढल्यामुळे तो वाहून गेला. या घटनेची माहिती ग्रामस्थांना मिळाल्यानंतर बेपत्ता युवकाचा शोध सुरू केला आहे. फलटण तालुक्यातील गुणवरे, सोनवडी बुद्रुक, मिरठे वडले या चार ठिकाणी फलटण ग्रामीण पोलिसांनी बेकायदा देशी दारू अड्ड्यावर छापा टाकून दोन हजार सातशे पंच्याण्णव रुपयाच्या सहासष्ट देशी दारूच्या बाटल्या जप्त केल्या. वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन ही काळाची गरज ओळखून जैन सोशल ग्रुप फलटण व फिरती विज्ञान प्रयोगशाळा यांच्या सहभागाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळज व विठ्ठलवाडी येथील विद्यार्थ्यांना फळरोपाचे वाटप करण्यात आले. प्रत्येक विद्यार्थ्याने हे झाड लावून त्याचे संवर्धन करावे असे आवाहन जैन सोशल ग्रुप अध्यक्ष सविता दोशी यांनी केले. कराड तालुक्यातील यशवंतनगर येथे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या नवीन विस्तारवाढ प्रकल्पावर कंत्राटदाराकडे काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांकरता राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये डेंग्यू आजाराबाबत प्राथमिक रक्त तपासणी करण्यात आली. तसेच या शिबिरामध्ये रक्तदाब व इतर तपासण्या करण्यात येत आहेत.
इंडिका कारच्या महिला चालकाने भरधाव वेगात येऊन दुचाकीला धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील पती पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. अविनाश विकास चव्हाण वय तीस व अश्विनी चव्हाण वय सत्तावीस हे दोघे राहणार आंबवडे खुर्द, तालुका सातारा अशी त्यांची नावे आहेत. त्यांना तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. पुष्पा मोरे वय पन्नास ह्या आपल्या इंडिका गाडीतून भरधाव वेगाने सातारच्या दिशेला येत होत्या. गाडीवरील ताबा सुटल्याने त्यांनी दुचाकीला जोरदार धडक दिली. खटाव तालुक्यातील सर्वात मोठ्या येरळवाडी मध्यम प्रकल्पाच्या सांडव्यावरून एकशे पन्नास क्युसेक्स पाण्याचा विसर्ग येरळा नदीपात्रात सुरू झाला आहे. धरण भरल्याने सांडव्यावरून वाहणाऱ्या पाण्याबरोबर मासे वाहून जाऊ नयेत म्हणून जाळी लावण्यात आली आहे. धरण भरल्याने या भागातील शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. फलटण शहर भाजप व माऊली फाउंडेशन यांच्या वतीने मुख्यमंत्री वयोश्री योजना फॉर्म भरणे आयोजित केलेल्या कॅम्पला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याची माहिती फलटण शहर भाजप अध्यक्ष व माऊली फाउंडेशनचे संस्थापक अनुप शाह यांनी दिली. या कॅम्पमध्ये एकशे पन्नास लोकांचे फॉर्म भरण्यात आले असून या योजनेनुसार पासष्ट वरील नागरिकांना तीन हजार रुपये राज्य शासनाकडून मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. खंडाळा तालुक्यातील लोणंद येथून स्वारगेट ते गोंदावले जाणाऱ्या एस टी बसमधून एक व्यक्ती प्रवास करत असताना लॅपटॉप व इतर साहित्य ठेवलेली पिशवी चोरून नेणाऱ्या पती पत्नी या दोन चोरट्यांना लोणंद पोलिसांनी नीरा येथून अटक करीत लॅपटॉप हस्तगत केला. या प्रकरणी दोघा पती पत्नी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नारी शक्ती ॲपचा सर्व्हर डाऊनमुळे नारी शक्ती ॲप सुरू होत नाही. त्यामुळे गेल्या दोन दिवसापासून अर्ज भरण्याचे काम ठप्प झाले आहे. ज्यांचे या योजनेचे अर्ज अद्याप भरणे बाकी आहे अशा मुख्यमंत्र्यांच्या बहिणी त्रस्त झाल्या आहेत. शासकीय योजनेचा लाभ आपल्यालाही मिळावा यासाठी महिला प्रयत्नशील आहेत. अशातच अर्ज भरण्याचे संकेतस्थळ बंद राहिल्याने महिला वर्गात नाराजीचा सूर आहे.
महाबळेश्वरच्या वेण्णा लेकजवळील लिंगमळा भागातील एका हॉटेलच्या परिसरात शेती करण्यासाठी जेसीबीच्या साहाय्याने खुदाई केली जात आहे. यामध्ये जांभ्या दगडाचे उत्खनन केले जात असल्याने पर्यावरणाची हानी होत आहे. पर्यावरणप्रेमींनी हा प्रकार उघडकीस आणल्यानंतर परिसराचा पंचनामा करण्यात आला. आता महसूल विभाग काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गतवर्षी लिंगमळा परिसरात विनापरवाना उत्खनन केल्याप्रकरणी तहसीलदारांनी सोळा लाखाचा दंड ठोठावला होता. महाबळेश्वर तालुक्यात या हंगामात आतापर्यंत तब्बल चार हजार एकशे एक्क्याण्णव मिलीमीटर म्हणजेच एकशे पासष्ट इंच पाऊस झाला आहे. तर जुलै महिन्यात तीन हजार तीनशे एकोणसाठ मिलीमीटर म्हणजेच एकशे एकतीस इंच पावसाची नोंद झाली आहे. माण तालुक्यातील ग्रामीण भागात मागील तीन आठवड्यापासून मुसळधार पाऊस सुरू होता. मात्र मागील तीन ते चार दिवसापासून पावसाचा जोर ओसरला असल्याने शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. ग्रामीण भागात भात पिकाला हा पाऊस पोषक ठरला आहे. मात्र मोठ्या प्रमाणावर शेतात पाणी साचून राहिल्याने सोयाबीन, भुईमूग यासह ऊस पिकाला काही प्रमाणात फटका बसेल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पावसाचा जोर कमी झाल्याने शेतात साचलेल्या पाण्याचा निचरा होऊ लागल्याने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. खिडकीचे ग्रिल तोडून चोरट्यांनी तीन लाख तेहतीस हजार रुपयांचे दागिने व दुचाकी केली लंपास. कराड शहरातील कर्वेनाका शांतीनगरमध्ये पोस्टल कॉलनी येथे ही घटना घडली. या चोरीबद्दल अमोल बनसोडे यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. अमोल बनसोडे हे कुटुंबासह बाहेरगावी गेले असता ही घटना घडली. माण खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचे हित जोपासण्यासाठी विधानसभा निवडणूक लढणार. यावेळेस नैसर्गिक न्यायाने उमेदवारीसाठी आपला हक्क आहे. खासदार शरद पवार यांना भेटून उमेदवारीची मागणी करणार. महाविकास आघाडीतून जर निर्णय चुकला तर सांगली लोकसभा निवडणुकीतील विशाल पाटील यांचे अनुकरण करत मैदानात उतरणारच, अशी भूमिका सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी स्पष्ट केली. खटाव तालुक्यातील वडूज येथील आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. सातारा तालुक्यातील बोरगाव पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सराईत दुचाकी चोरट्यास अटक केली असून त्याच्याकडून पोलिसांनी सव्वा चार लाख रुपये किमतीच्या सहा दुचाकी जप्त करण्यात यश प्राप्त केले आहे. संभाजी बबन जाधव वय एकोणचाळीस राहणार अतीत तालुका सातारा असे अटक केलेल्या संशयित व्यक्तीचे नाव.
माण आणि खटाव तालुक्यासाठी उरमोडीचे पाणी सोडण्यात येणार. उरमोडीच्या पाण्याद्वारे दोन्ही तालुक्याच्या लाभ क्षेत्रातील तलाव आणि बंधारे भरून घेतले जाणार, अशी माहिती माण व खटाव तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे यांनी दिली. कोरेगाव तालुक्यातील साप येथे मुसळधार पावसाने घराची भिंत कोसळून एकाचे दीड लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. रहिमतपूर परिसरात पावसाने थैमान घातलं असून पिकांचेही नुकसान झाले आहे. शेतात पाणी साचल्याने पिके कुजण्याची भीती निर्माण झाली आहे. फलटण तालुक्यातील मालोजीनगर कोळकी परिसरात तीन वानरांनी अक्षरशः धुमाकूळ घातल्याने ग्रामस्थ, महिला व लहान मुले प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. तीन वानरांनी या गावात अक्षरशः धुमाकूळ घातल्याने या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.